Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. मीठ हा आपल्या रोजच्या जेवणातील सर्वात मुख्य आणि महत्त्वाचा पदार्थ आहे. मिठाशिवाय कशालाही चव येऊ शकत नाही. जेवण अळणी असेल किंवा त्यात मीठ कमी असेल तर असे जेवण आपण खाऊ शकत नाही. मात्र हे मीठ फक्त जेवणात नाही तर वेगवेगळ्या समस्यावर फायदेशीर ठरते. कसं? चला जाणून घेऊया. तुम्ही कधी गॅसवर मीठ टाकलं आहे का? हो, बरोबर, गॅसवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की गॅसवर मीठ टाकल्याने त्याचा काय जबरदस्त फायदा होतो. आपण सकाळी उठल्यापासून गॅसवर चहा, नाश्ता, स्वयंपाक असं सतत काही ना काही करत असतो. स्वयंपाक करताना काही गोष्टी गॅसवर सांडतात आणि गॅसची शेगडी खराब होते. यातच दूध, तेल असं काही सांडलं की शेगडी फारच चिकट होऊन जाते. नियमितपणे ही शेगडी साफ केली तर ठीक, नाहीतर त्यावर थर जमा व्हायला लागतात. किचनची खरी मालकीण घरातील गृहिणी असते, जी रात्रंदिवस किचनमध्ये उभी राहून प्रत्येकाच्या आवडीचे पदार्थ करते. यामुळे किचन अस्वच्छ होते. ओटा साफ करणे, भांडी आवरणे, सिंक स्वच्छ ठेवणे यासह गॅस शेगडी साफ करणे ही मुख्य कामं तिला एकटीला करावी लागतात. वर्किंग वुमन असाल तर दररोज किचन साफ करायला वेळ मिळत नाही. मुख्य म्हणजे गॅस शेगडी लगेच खराब होते. अशा वेळी गॅसवर मीठ टाका आणि कमाल पहा. तुम्हाला काय करायचं आहे तर स्वयंपाक झाल्यानंतर गॅसच्या शेगडीवर थोडं पाणी टाका आणि सगळीकडे मीठ टाका. 15 मिनिटे हे मीठ तसेच ठेवा, तोपर्यंत इतर कामं करा. 15 मिनिटांनी सुक्या मऊ कपड्याने शेगडी पुसून घ्या. मिठामुळे शेगडी एकदम चकचकीत दिसेल. आत्तापर्यंत तुम्ही भांड्याचा साबण किंवा लिक्विडने गॅस साफ केला असेल, मात्र एकदा मीठ वापरून नक्की पहा आणि कमेंट करून कळवा की तुम्हाला आजचा हा जुगाड कसा वाटला.